जय श्रीराम गोविंदा पथक अंधेरी MIDC यांनी सुंदर असा मनोरा रचायला सुरुवात केलेली आहे. 3 थर रचलेले आहेत आणि सहा थरांची विजय सलामी दादर फुल मार्केटच्या या सुवर्ण हंडीला ते देतील. सुंदर 1 2 3 चौथा थर बँजो सज्ज राहायचं आहे आणि 3 एक्के उभारतायत. 1 2 3 4 पाचवा थर यशस्वीरित्या उभा राहिलेला आहे. फारच सुंदर. आणि हा सहावा चिमुकला फारच सुंदर कडक टाळ्या वाजल्या पाहिजे आहेत या छोट्याशा श्रीकृष्णासाठी. यशस्वी अशी 6 थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे जय श्रीराम या मंडळाने. फारच सुंदर असे थर त्यांनी चढवलेत सुद्धा आणि तितक्या कृपया हंडीच्या मध्यभागी आपण सलामीसाठी सज्ज व्हायचे आहे. साई साम्राज्य, साई साम्राज्य गोविंदा पथक सज्ज झाला आहे मानवी मनोरे रचण्यासाठी. दरम्यान पहिला थर यशस्वीरित्या रचलाय. इतर गोविंद पथकांना विनंती, कृपया सहकार्य करायचं आहे, पुढे जायचं आहे, मदत करायची आहे, हात वर करायचे आहे. इतर गोविंदा पथक उपस्थित सर्व गोविंदा पथकांना विनंती, जवळ जायचं आहे, हात वरती करायचा आणि सहकार्य करायचं आहे. दरम्यान तिसरा सुंदर असा मानवी मनोरा रचलेला आहे साई साम्राज्य या गोविंदा पथकाने. साई साम्राज्य गोविंदा पथक तिसरा थर यशस्वीरित्या चढलेला आहे. दरम्यान चौथा थर, बघा किती थरांची यशस्वी सलामी देत आहेत. चौथा थर यशस्वीरित्या पोहोचलेला आहे. दरम्यान पाचवा थर, 6 थरांचा हा प्रयत्न दिसतोय सुंदर असा साई साम्राज्य गोविंदा पथकाचा. सर्व गोविंदा पथकातील बाळगोपाळांना विनंती, हात वर करायचे आहेत आणि कोणत्याही गोविंदाला इजा होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. दरम्यान चौथा थर कडक उभा, पाचवा कडक, 1 2 3 4 5 6 थरांची कडक अशी सलामी या ठिकाणी बघायला मिळते साई साम्राज्य या गोविंदा पथकाकडून. डीजे वाजा. 6 थरांचे मानवी मनोरे रचून या लाडक्या दादर फुल मार्केटच्या दहीहंडीला सलामी देणार आहेत.
ज्या कोणी गोविंद पथकांना आपल्या नावाची नोंदणी करायची आहे कृपया मंचावर न येता मंचाच्या उजव्या बाजूला आपल्याला एक छोटासा मंच दिलेला आहे, त्या मंचावर उपस्थित राहून आपण आपली नावं नोंदवायची आहे. दरम्यान सर्व गोविंद पथकांना विनंती आहे थोडं पुढे यायचं आहे आणि सहकार्य करायचं आहे हात वरती करून. इतर गोविंद पथक उपस्थित थोडं जवळ जायचं आहे, थोडं जवळ जाऊन त्यांना सहकार्य करायचं आहे, हात उंचावायचे आहे. दहीहंडी हा असा खेळ आहे जिथे आपण एकमेकांचे पाय खेचत नाही तर एकमेकांना आपल्या खांद्यावर घेऊन आपल्या महाराष्ट्राची आणि भारताची हिंदू संस्कृती आपल्याला पुढे नेते, कशी वर नेता येईल आणि एकमेकांना आपल्या खांद्यावर घेऊन आपला आपला शिलेदार, आपला भगवा हा खणखणीत त्या दिल्लीपर्यंत आपल्याला कसा फडकवता येईल याची आठवण आणि याची जाणीव हा खेळ आपल्याला करून देतो. दरम्यान चौथा आणि सुंदर असा थर ओम साई दत्त या गोविंद पथकाकडून फारच सुंदर तीन कडक स्तर. दरम्यान पुढील फारच सुंदर चौथा थर रचलेला आहे. पुन्हा एकदा पाचवा यशस्वी प्रयत्न, पाचवा थर, फारच सुंदर पाचवा थर, सहाव्या थराचा प्रयत्न आणि सुंदर आणि कडक अशी सलामी. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. ओम साई दत्त फारच सुंदर, हळू उतरायचं आहे, सुंदर, शाबाश. जितक्या सुंदर यांनी सहा थर रचले तितक्या सुंदरच हे सहा थर मानवी मनोरे यांनी खाली उतरवण्यात जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओम साई दत्त.